अब्दुल सरपदार साहब, मैं तुम्हारा साला हूं यार, क्यों बार बार मेरे पे शक करते हो? साले पे शक कर सकते एक बार दो बार, छोड़ो ना. तुम भी जानते दुश्मनी कब रखना, मैं भी जानता दोस्ती कब करना. अपनी कोई दुश्मनी है क्या? सोडा सगळ्या गोष्टी. अब्दुल सत्तार साहेबांनी बसलो, मी त्यांना सांगितलं की दुनिया इकडच्या तिकडे होईल. आज आपल्याला दोन्ही पक्षांना सांगितलं की लोकसभेत आणि विधानसभेत, लोकसभेत सत्तार साहेब मला पाठिंबा देणार, विधानसभेत भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीमागे उभं राहणार. मी कालपासून पाहू राहिलो तुमच्याकडं. सारे इनको समजाओ. अरे होत असतं राजकारणात, कोण कोणा संग कुठं जात असतं कधी जात, सोडा यार, आपण तर शेजारी आहे. भोकरदनला पाणी पडत तर सिल्लोडे छत्रे घेऊन फिरते. हे खरं आहे का खोटं आहे मला सांगा. आपण एकच आहे. राजकीय परिस्थिती असती बदलती आणि त्याच्यामुळं तुम्हाला माझी सगळ्याला एकच शेवटची विनंती आहे की जा गावात, आम्ही येऊ आम्ही नाही येऊ, आपलं गाव सांभाळा, आपलं बूथ पक्का करा. मिटिंग या क्षणी कधी जातीवाद नाही केला. आज शरद पवार आम्हाला जातीवादी म्हणून राहिले. मी प्रदेशाचा अध्यक्ष होतो, शरद पवारांना आम्ही बसलो आणि ठरलं होतं की भारतीय जनता पक्षाबरोबर आम्हाला सरकार स्थापन करायचं आहे. कोण मंत्री होणार ठरलं, कोण पालकमंत्री होणार ठरलं. माघार का घेतली मला माहित नाही. तीनदा, एकदा नाही तीनदा ठरलं. हे त्यांचेच पुतणे सांगू राहिले अजित पवार. पण एकोणीसशे पंच्याऐंशी ला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मी आणि शरद पवार पुलोद पुलोदमध्ये एकत्र असताना निवडणूक लढलो विधानसभेची. माझ्या प्रचाराला भोकरदनला शरद पवार आले. तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं होतं तर आम्ही चाललो आणि आज आम्ही का चालत नाही? तेव्हा जातीवादी नव्हतो का आम्ही? का जातीवादी आजच झालो? तुम्हाला पद पाहिजे तेव्हा आमचा जातीवाद बंद, पण तुम्हाला पद नसलं की मग आमच्या नावानं वरडायचं. या ममता बॅनर्जी हे म्हणता आम्ही जातीवादी आहे.
एक राज्याचे केंद्राचे मंत्री म्हणून, जसं मी एक छत्तीस जिल्ह्याचा मंत्री आहे, हे छत्तीस राज्याचे मंत्री आहे, तर छत्तीस राज्याप्रमाणे जरा काम चालू द्या आता, है ना. हे बा लोक किती हसू लागले, म्हणजे छत्तीस राज्याप्रमाणे काम चालू द्या. आणि ते म्हणतात अरे भैया दे दे, दिला दे, नहीं तो देने वाले का पता बता दे. हाँ, एक तो अपना दे देना, दूसरे का दिला देना, और जो देता नहीं उसका गुपचुप मुझे और राव साहब पाटिल को बता देना कि मैंने बहुत कोशिश किया, ये जम रहा ही नहीं, फिर उसका क्या बंदोबस्त करने का हम बरोबर कर देते. आमच्याकडे दवा गोळ्या इंजेक्शन सलाईन ब्लाईन काही नाही. खरं ना, कधी कधी एन्जिओप्लास्टी कधी असलाच तर बायपास करण्याचीही ताकद आहे. म्हणजे राजकारणाचा अनुभव एखाद्या आपण अनुभवी डॉक्टरकडे का जातो, का त्याच्याकडे अनुभव असतो. हीच परिस्थिती असती. मतदाराला आपल्या नेत्यावर विश्वास असतो का आपला नेता आपल्या अडीअडचणीच्या काळामध्ये राज्यात देशाच्या तिजोरीतून जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघात कसा येईल, आपल्या तालुक्यामध्ये कसं येईल आणि विशेषतः या जालना लोकसभेमध्ये कसं येईल याची जबाबदारी खरं म्हणजे सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते, आपण सर्व मिळून, आमचाही थोडा कलगी तुरा कधी कधी होतोय, आता लाईन क्लिअर आता लाईन क्लिअर आहे आणि गणपती महाराजाच्या मंदिराच्या समोर आहे, बिघडणार नाही याची दक्षता निश्चित घेतील. खरं रम्या, हा एकाला विचारलं की पहिले रम्या घरीच असतात. तर पुढच्या निवडणुकीची बी रणनीती तिन्ही पक्षाच्या लोकांना माझी हात जोडून विनंती राहील का आपण प्रमुख तीन पक्ष आहे, बाकी सात पक्ष छोटे छोटे असल, मनसे असल, आठवले साहेब असल किंवा जानकर साहेब, सर्वांची निशाणी आपली हा कमळाचा फूल आहे. आज आता उद्या आमची वेगवेगळी राहील, तिकडे आपला धनुष्यबाण राहील हे बी बोलून द्या, नाही तर आपला आपला काढून घ्या आणि सत्ता परत सत्तारचा बिस्मिल्ला करायला नाही, तसं होणार नाही. आता लेख पक्का करून आलो मी, नाही चार पाच दिवसापासून आमचं पक्का करणं चालू आहे. तुम्ही जालन्यामध्ये करू लागले, आम्ही इथून संभाजीनगर पासून तर सर्व नियोजनबद्ध चालू आहे. अजून रावसाहेबाचे पूर्ण पाण्याचे बारा पाण्याला एक सायकलीमध्ये जसं पूर्ण नट खोलतात तसे नट खोलायला अजून सुरुवात केली नाही, पण टप्प्या टप्प्याने गडी सुरुवात करल, टप्प्या टप्प्या टप्प्याने सुरुवात करल आणि जसे जसे टप्पे पुढे येतील मला वाटतं का तेरा तारीख ही आपल्या नेत्याला जास्तीत जास्त लाखोच्या मताच्या लीडने आपल्याला दिल्लीमध्ये पाठवलं तर निश्चित राज्यमंत्रीच्या ऐवजी कॅबिनेट दर्जाचा मंत्रीपद जरूर ते घेऊन येतील. आणि घेऊन नाही आले तर आम्ही त्यांच्या नेत्याला बोलू. आपल्याला काही बोलण्याचं लायसन लागत नाही, आपण कोणालाही बोलू शकतो, कितीही बोलू शकतो, त्यांना मर्यादा आहे, आपल्याला ते बी मर्यादा नाही. आपला तुरतदान महापुण्य, जे होईन ते होईन, सकाळी पाहून घेईन, काय चिंता मुक्त आहे. <laughs> मी मी एकदा यांना बोललो की बेवजह बेहद मैं हंसता रहता हूं.
बंद बी असला तर माझा वजन तुम्ही डिस्टर्ब करू नका, खाली बसा. कुठलचे आपले जण? हा, मला तिकडून आले का? मैं मैं, मैं पहले ही बताया, बेहद बेवजह मैं हंसता रहता हूं और आधे दुश्मनों को तो ऐसा ही मार देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.